नमस्कार, मी रिद्धी वन्ने एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. दक्षिण मुंबईत भाजपचा कार्यकर्ता मेळावा, Ashish Shelar यांनी केले महाविकास आघाडीवर आरोप. India आघाडीचे शिष्टमंडळ घेणार केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट. केंद्रीय निवडणूक आयोगाला मतदानाची टक्केवारी तात्काळ जाहीर करण्याची इंडिया आघाडीची मागणी. सॅम पित्रोदा यांचे विधान केवळ बकवास. एखादी सुशिक्षित व्यक्ती अशा प्रकारे विधान करू शकते का, याचं मला आश्चर्य वाटतंय. सॅम पित्रोदा यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर रॉबर्ट वड्रा यांची प्रतिक्रिया. कल्याण लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे shivsena Uddhav Balasaheb thakrey गटाच्या वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर. काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा आमच्यासोबत या, नंदुरबारच्या जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींची उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना ऑफर. महागाई कुठे गेली? महागाई परवडते का तुमच्या खिशाला? गॅसचा भाव काय? जितेंद्र आव्हाडांचा महायुतीला प्रश्न. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम जामीन मंजूर. एक जूनपर्यंत अरविंद केजरीवाल यांना करता येणार प्रचार, तर दोन जूनला पुन्हा शरण येण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे अरविंद केजरीवाल यांना आदेश. शरद पवारांचा बारामतीमध्ये पराभव होणार म्हणून शरद पवारांकडून विलिनीकरणाचे वक्तव्य, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे वक्तव्य. पाच वर्ष हा तपास थांबला होता. शूटरला शिक्षा सुनावली होती, ही समाधानाची बाब. मात्र ज्या तीन जणांच्या शिक्षा झाली होती त्यांच्याविरुद्ध उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात जाणार, मुक्ता दाभोळकरांची प्रतिक्रिया. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ABnine Marathi News. नजर प्रत्येक घडामोडीवर.